मी नाईकांची सोनाली आणि आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. चला तर मग ॲक्च्युली साहेब आपल्या गेले ऑफिसला, श्रीषाही गेली तर आणि श्रीषा आणि साहेब गेल्यानंतर ना माझी धावपळ काय असते, मी करते काय, तर ॲक्च्युली हे डेली रुटीन माझं जे आहे ना तर थोडा थोडा पार्टमध्येच मी डिवाईड करते. असं नको की एकदम मोठाच व्हिडिओ वगैरे घेऊन येण्यापेक्षा म्हटलं की छोट्या छोट्या पार्टमध्येच आपण करून ठेवू. तर ॲक्च्युली श्रीषालाही मी सोडून आले आणि तिला सोडायला मीच जात असते. आपल्या साहेबांच्या ऑफिसमुळे त्यांना खरंच वेळ मिळत नाही, त्यामुळे सकाळी तिला मी ड्रॉपसुद्धा करते, पिकसुद्धा मीच करत असते. त्यामुळे गेले ना तर एक अर्धा तास तरी निघूनच जात असतो. कारण येता येता मग मी काय करते की जर पेट्रोल वगैरे संपलं असेल किंवा काही जर गोष्टी आणायच्या असतील बाहेरून तर ते मी आत्ताच घेऊन येत असते. आणि आपल्या स्कूलमध्ये श्रीषाला सोडायला गेल्यावर सगळ्यांची आई वगैरे आलेले असतात, तो त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी कोण भेटतील, तर असं गप्पा गोष्टीमध्ये थोडा एक 5-10 मिनटं तरी वेळ निघत जात असतो. तर आणि मी अशी गप्पा मारणारी किंवा अशी बोलकी मुलगी, त्यामुळे ना की थोडे इधर उधर होताही आहे. चला तर मग, आणि जर येतानाच किरकोळ गोष्टी वगैरे सगळं करत असते, दूध घेऊन यायचं असेल किंवा काही भाज्या वगैरे घेऊन यायचं असेल किंवा काही आपल्याला रेसिपी वगैरे बनवायचं असेल तर छोट्या मोठ्या गोष्टी इन्ग्रेडियंट्स वगैरे जर आपल्याला आणायचं असेल तर त्या गोष्टी मी सगळं आत्ताच घेऊन येत असते. कारण एकदा परत मी वर आले ना की परत मला खाली जायची खरंच इच्छा होत नसते. जेव्हा श्रीषाला आणायला जात असते ना मग त्याच वेळेला मग सगळ्या गोष्टी आधी थोडंसं लवकर जाते आणि थोडं घेऊन यायचं असं काम करत असते. तर हा मोस्ट म्हणजे एकदम छान, म्हणजे ह्या दोघे बाहेर गेले ना तर मला एकदम कडक असं छान चहा करून प्यावं असं वाटत असतो. त्यामुळे मी पहिला आल्या आल्या दूध ठेवते साईडला आणि मग नंतर चहा पहिला करायला ठेवते. चहा पिल्यावर मग माझं बाकीचं काम सगळं सुरू होत असतं. काय जो निवांतपणा मिळतो ना तो चहा पिण्यात, बापरे तुम्हाला खरं सांगते, मला खरंच खूप आवडतं ते चहा पिण्यामध्ये खूप मजा येते. त्यामुळे ते दोघे बाहेर गेल्यावर पहिला मी एक कप चहा करून पिते आणि मग हे कामाला लागत असते. इकडं थोडं चहा करत असते, इकडं थोडंसं काम आवरत असते, कारण ताई येण्याची शक्यता असते लवकर. त्यामुळे त्या आल्या की परत पसारा उचलायला परत वेळ होतो. त्यामुळे त्या यायच्या आधी भांडी जरी रिकामं करून दिलं ना तर ते भांडी धुसपर्यंत बाकीचा आतला पसारा मीही उचलून ठेवू शकते. तर चहा पिण्याच्या नादात ना की मी व्हिडिओ सुरू करायचं खरंच विसरून गेले, त्यामुळं थोडंसं मध्ये स्किप झालं, म्हणजे चालू करायचंच विसरून गेले मी. चला मग चहा पिले मी, नंतर ना पाणी वगैरे झाडांनाही घालत असते आत्ताच, आणि घागर वगैरे कळशी वगैरे पण मी धुवायला ठेवून दिलेलं आहे. छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा मी आवरून घेते, कारण ताई आल्या की पटकन मग परत वेळ नको व्हायला आणि त्यांनाही पुढं कामाला म्हणजे पुढंही कामं असतात त्यांना, त्यामुळे आपल्यामुळेही त्यांना लेट होता कामा नये म्हणून ह्याची काळजी करत असते. कारण त्यांनी याच्या आतमध्ये पसारा सगळं उचलून ठेवणे, श्रीषाचा ऑलरेडी काल रात्रीपर्यंत तिचा पसारा असतो किंवा सकाळी स्कूलला जाऊसपर्यंत तिचं थोडं पसारा असतोच असतो, नाही असं नाही आहे. त्यामुळे मला त्याही गोष्टीकडे सगळंच लक्ष द्यावं लागतं. सो त्याच्यासाठी ते सुद्धा आवरून ठेवायचं असतं. आणि काचेच्या जे काही आपले कप्स असतात किंवा आपले पेला वगैरे असतात तर ते मी आत्ताच सगळ्या गोष्टी धुवून ठेवत असते आणि ते मावशींना मी देत नाही आपल्या ताईंना. सो त्यामुळे ह्या अशा गोष्टीमध्ये धावपळ करत असते सगळ्या गोष्टी. त्यामुळं सकाळचं थोडंसं एक तासभर खूप धावपळ असते. स्कूलला जाऊन आल्यावर सुद्धा घरातल्या व्यवस्थित सगळ्या गोष्टी ठेवण्यामध्ये पण ना की खरंच सांगते तुम्हाला की खूप एनर्जीही द्यावी लागत असते. पण सायमल्टेनियसली मी काय करत असते की आपली मनाचीसुद्धा स्वच्छता करत असते. आता मी करते तरी कशी मनाची स्वच्छता, तर हे असं माझं काम चालू असतं ना, तर त्यावेळेला बॅकग्राऊंडला मी माझ्या मोबाईलवरती मोटिवेशनल व्हिडिओ लावून ठेवत असते. motivation जास्त लावत नाही मी खरंच सांगते, 10 मिनिटाचंच मी मोटिवेशनल व्हिडिओ ऐकत असते, जेणेकरून मला दिवसभर एनर्जी मेंटेन राहायला हवं. काहीतरी एक नवीन रोज एक आयडिया यायला हवी की जेणेकरून मला कामामध्ये सातत्य ठेवता येईल, कामं कंटिन्युअसली मला करता येईल दिवसभर. आता श्रेषा स्कूलमधनं आली ना तर परत मला एनर्जी ॲज it is असंच ठेवावं लागतं तिच्याबरोबर खेळताना. त्यामुळे एक छान असं 10 मिनिटाचं मी मोटिवेशनल व्हिडिओ लावत असते. कधी कधी माझा मूड होतो की गाणी ऐकण्यात, तर मी छान असं स्पीकरवरती गाणीसुद्धा लावते. त्यामुळं गाणीसुद्धा मी ऐकत ऐकत ह्या गोष्टी काम करत असते. आणि कधी कधी कुणाचा जरी फोन आला तर मी कानात हेडफोन घालते आणि फोनवर बोलत बोलत कामं करत असते. वेळ वाया घालवत नाही आहे, इतकंच माझं आहे. जेणेकरून आपण जे काही घरातलं कामं करत असतो त्यामध्ये सायमल्टेनियसली एक गोष्ट मी करत असते. त्यामुळे जेव्हा कुणाचा फोन नसतो त्यामुळे मी मोटिवेशनल व्हिडिओ लावत असते किंवा सॉन्गसुद्धा मी ऐकत असते. तर अशा पद्धतीने मी माझी मनाचीसुद्धा स्वच्छता करत असते. जेवढं घर स्वच्छ तेवढंच आपलं मनसुद्धा स्वच्छ ठेवावं लागतं असं मला वाटतं, किंवा मन स्वच्छ हे होतंच ॲटोमॅटिकली. कारण तुम्ही कधीही बघा की जर काही पसारा वगैरे असेल तर आपला मूड किती खराब होतो. आणि ह्या कामाच्या रेग्युलर लाईफमध्ये आपण ॲज अ होममेकर असतो आणि पसारा जरी वाटलं तर आपलं चिडचिडसुद्धा होण्याची शक्यता असते. त्यामुळे जेवढं घर छान स्वच्छ ठेवलं तर आपलं मनसुद्धा स्वच्छ राहतं, घरातलं वातावरण स्वच्छ राहतं, निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये येण्यापासून ते थांबलं जातं. त्यामुळे मी जेवढे होईल ना तेवढं मी घर स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतच असते. तर ॲक्च्युली तुम्हाला माहिती असेल, मी ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये किंवा म्हटलेलं होतं की मी डेली शेड्यूल केलेले आहे की आज एक बेडरूम स्वच्छ करायचं, उद्या दुसऱ्या दिवशी किंवा एकाच दिवशी दोन्ही बेडरूम स्वच्छ करायचं आणि नंतर एक दिवशी आपलं हॉलमध्ये येतं लिव्हिंग स्पेस किंवा लिव्हिंग स्पेसच्या बाहेरचं असेल, बाल्कनी एक दिवस असेल. तर जास्त वेळ घालवत नाही. मला माझा स्टॅमिना माहिती आहे की मी काम कितपत किती वेळपर्यंत करू शकतो. दिवसभर मी घराची स्वच्छता करू शकत नाही आहे, मी स्वतःलाही ॲक्सेप्ट केलेलं आहे. कारण मला फक्त एक अर्धा ते एक तासामध्ये मी पूर्ण घर स्वच्छ ठेवू शकते छोट्या मोठ्या टिप्स आणि ट्रिक्सने, आणि तेवढंच मला करायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त वर्क करायचं नाही. कारण आपल्याला फक्त घर स्वच्छ ठेवणं हे एकच काम नसतं, खूप सारे आपल्याला कामं असतात. त्यामुळे मी ना की आपलं जे शेड्यूल आहे ते मी डिवाईड केलेलं आहे तारखेनुसार आणि वारानुसार वगैरे, त्यामुळे मी तसंच करत असते. तर बेडरूममधले जे काही जाळी वगैरे असतात किरकोळ, आणि रोज तुम्ही ना की आठवड्यात एकदा जरी तुम्ही असं डीप क्लीन म्हणा किंवा वरचेवर जरी तुम्ही स्वच्छ केला ना तर तेवढा तुमचा एवढा होणारा पसारासुद्धा होत नाही आहे. तर म्हणून मी म्हटलं की चला आपल्या बेडरूममधले सगळे जे काही जाळी वगैरे झालेले आहेत ना तर ते सगळे जाळी वगैरे काढून ठेवू आणि काढून आपलं हे करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला थोडंसं एक काम होतं. आणि ताई यायच्या आत ह्या गोष्टी करून ठेवत असते, कारण आपलं फ्लोअर छान ते लोटून पुसून वगैरे घेत असतात. त्या गेल्यावर परत जर करायचं म्हटलं ना तर परत आपल्याला काम एक्स्ट्रा वाढत असतं. सो त्या यायच्या आधी मी ही गोष्ट करत असते. नंतर ना आज मी इथला आपला जो बाहेरचा जो बेसिन असतो ना, तर ते एकदम स्वच्छ करायचं असतं मला. हे ॲक्च्युली मी वरचेवर करत असते. मग म्हटलं की चला जाता येता फक्त ना की जास्त एकदम नाही आहे, पण जाता येता मी करत असते, कारण श्रीषा रोज हात धुताना पाणी थोडं इकडे पडतं किंवा काही ना काहीतरी करत असते. त्यामुळे माझं हे डेलीमध्ये होऊन गेलेलं आहे की जरी एक दिवस मला नाहीच पॉसिबल झालं तर दुसऱ्या दिवशी मी नक्कीच करत असते. पण हे माझे डेली लाईफमधले किंवा डेली रेग्युलर काममधलं हे एक माझं काम आहे, जेणेकरून मी स्वच्छ करत असते. कारण इथे जरी कोणी आलं म्हणा किंवा श्रीषा रोज किंवा आम्हीसुद्धा हँडवॉश करण्यासाठी इथं येतच असतो, त्यामुळे हा एरिया क्लीन ठेवणं म्हणून मी त्याच्याजवळच एक छान असा फ्लॉवर पॉट वगैरे ठेवलेला आहे. ते बघितल्यावरही एकदम मन प्रसन्नसुद्धा होत असतं. आपल्याला घरामध्ये अजून प्रत्येक कोपरा न कोपरा सजवायचा आहे, पण व्हिडिओ एडिटिंग काही गोष्टी किंवा ज्या असतात डेली लाईफमध्ये की सगळ्याच गोष्टी शेअर करता येत नाही आहेत किंवा त्या गोष्टी म्हणा किंवा गावाकडे जाणं येणं, श्रीषाची एक्झाम, त्यामुळे सगळ्या गोष्टी थोडंसं लेट होत आहे, माहीत आहे. बट म्हटलं की नाही चला की थोडं काहीतरी आपल्याला करायचं आहे, त्यामुळे कोपरा कोपरा फक्त मी हळूहळू करत आहे. सो ह्याही गोष्टी मी इथंच क्लीन करून घेते. जे हातासरशी आहेत ना, तर त्या गोष्टी जेवढ्या होतील तेवढ्या हातासरशी कामं तुम्ही करा, कारण तेवढा नंतरनं वेळ वाचतो. वेळ वाचण्यापेक्षा की एक आपल्या आतल्या मनामध्ये ना की फिरत असतं, अरे आपल्याला ते स्वच्छ करायचं आहे, आपल्याला तो क्लीन करायचा आहे. जेवढा आपण विचार करतो ना त्याच्यापेक्षा कमी वेळ आपल्याला काम करण्यामध्ये वेळ कमी असतो. त्यामुळे पटकन वेळ आपला कमी वेळेत आपल्याला काम करायचं असेल ना तर ह्या गोष्टी आपल्याला करावंच लागतील. त्यामुळे मी काय करते, हातासरशी जेवढं होईल तेवढ्या गोष्टी मी करत असते. ॲक्च्युली थोडं हाताचं माझं अजूनही थोडंसं दुखतं, त्यामुळे जास्त मी करायला बघत नाही, बट जेवढं होईल ना तेवढं मी घर स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करत असते. आणि जेव्हा ही श्रीषा आली ना किंवा थोडासा पसारा होतच असतो. आता ऑलरेडी आधीपेक्षा ना की ती खूप कंट्रोलमध्ये आलेली आहे, किंवा जे काही पसारा जर करायचं असेल किंवा ते स्वतःही काढायचं बघत असते. आधी असं नव्हतं, कारण ती आधी ना की खूप पसारा करत होती आणि आमचीच चूक होती की आम्ही तिला सांगितलंच नव्हतं की पसारा उचलायचंही एक हॅबिट असावं माणसांना किंवा मुलांनाही आपण शिकवावं. बट ॲक्च्युली ना की तिची खूप लाड झाल्यामुळे ना की आम्हाला ते तिला सवय लावणंच आमचं राहून गेलेलं आहे. सो आता थोडं थोडं करते, थोडी मोठीही झाली त्यामुळं तेवढं मॅच्युरिटीही तिला आलेलं आहे, त्यामुळं थोडं करते, जास्त असं करत नाही. कधी कधी एवढी गुणी बाळसारखं वागत असते ना की आपलंच मन म्हणत असतं की नाही यार पिलू, तुला काय करायचं आहे कर, आम्ही आहोत. हे असं असतं ना की तुझ्या पाठीशी आहे, तुला काय करायचं कर, आम्ही करतो वगैरे, आम्ही आहे, आम्ही आहे तोपर्यंत तू नको काळजी करू, असं वाटत असतं यार. पण नाही आहे, पण त्यांना डिसिप्लिन लावणं, त्यांना वेळेवर सगळ्या गोष्टीची जाणीव करून देणं तितकंच आहे. कारण उद्या ते सगळ्या गोष्टी त्यांचं त्यांनी करायला हवं आहेत. आता मोठी झाली, आता सगळ्या गोष्टी हळूहळू मी शिकवते की स्वतःची कामं हे स्वतः करायला हवं, इतकंच मला फक्त शिकवायचं आहे.
ज्या वेळेला तुला होत नाही त्यावेळेला आम्ही आहे, बट आत्ता सध्या तुझी कंडिशन अशी आहे की तुझी कामं हे तूच करायची आहेत. बॅकपॅकपासून की बाकीच्या सगळ्या गोष्टी, खाणं पिणं, आंघोळ करणं वगैरे सुद्धा मी आठवड्यातनं एकदा दोनदा मी तुला आंघोळ घालू शकते, बट रोजच्या रेग्युलर गोष्टी, तुझं बॅकपॅक ऑलरेडी आदल्या दिवशी करून ठेवणे, वॉटर बॉटल, हे सगळ्या गोष्टी तुझं तुलाच करायचं आहे. त्यामुळे ह्या गोष्टीचीही मी तिला सांगत असते वरचेवर. तर तिला सध्या आहे आता त्यांचंही फेज असतं, तशा त्या फेजमध्ये आहे की आता ती ऐकण्याच्या मनस्थितीत असते, आपले आईबाबा काय सांगतात तर तेही ऐकत असते. सो अशा पद्धतीने तर आमचं घरकाम, मनाची स्वच्छता, श्रीषाबरोबर सगळं सुरू असतं. आता प्रत्येकांच्या घरामध्ये लहान बाळ असतं, त्यावेळेला हे सगळे फेस करतच असतात. तर मला वाटतं की अजून श्रीषापेक्षाही शांत मुलंही घरात असू शकतील किंवा ह्याच्यापेक्षाही अजून असतात की बाबा ते ऐकतही नाहीत वगैरे, अशी फेज असते त्यांचं. आता माझ्याबरोबर मी खूप जणांचं ऑब्झर्वही करत असते की घरामध्ये मुलं म्हटल्यावर ह्या सगळ्या गोष्टी असणारच, तर सोबत सोबत हेही आपण करायचंच आहे. आता जास्त ती आली की मी पसारा उचलायला बघत नाही, रात्री ती झोपल्याशिवाय मी पसारा उचलत नाही, कारण खूप वेळा असं बघितलं की खूप वेळा पसारा उचललं परत करते, परत उचललं परत करत असते, त्यामुळं आपण डाऊन होऊ शकतो. त्यामुळे मग म्हणते की ती झोपल्याशिवाय मग मी उचलायला बघत नाही आहे. थोडे दिवस अजून थोडी मोठी झाली की तिलाच समजेल, तर ती आम्हालाच सांगेल, आई हे घर असं दिसतं, आई तसं दिसतं, इथं असं दिसतं, तर ती स्वतःहूनच सांगेल. सो अशा गोष्टीही उद्या होतील. सो अशा पद्धतीनं थोडीशी माझी घराची स्वच्छता, मनाची स्वच्छता, आपले घर कसं पॉझिटिव्ह राहील एवढंच मी बघत असते. त्यामुळे आपलं चिडचिड होऊ देत नाही आहे. भले एक काम राहिलं तर ठीक आहे, बट आपण स्वतःचं चिडचिड होऊ द्यायचं नाही आहे. परत श्रीषा आली की तिच्यासाठी मला एनर्जी अजून मेंटेन करून ठेवावं लागतं आणि घरातली कितीही कामे केलं तरीही संपत नाहीत, हे फक्त एका होममेकरलाच माहिती असतं. बाहेर जॉब करणाऱ्यांना तर सल्यूट आहे, कारण ते सगळं घर आवरतात ठीक आहे, पण जे कोणी घरात असतात ना त्यांना कितीही कामं केलं तरीही संपत नाही. त्यामुळे टाईम डिवाईड करा, आपलं शेड्यूल डिवाईड करा, कामं डिवाईड करा, त्या त्या कामामध्ये ते करा. त्यामुळे ते कामसुद्धा आपलं स्वच्छता होईल, ते कामसुद्धा होईल, आपली चिडचिडसुद्धा होणार नाही आहे. त्यामुळं प्रत्येक गोष्टीचं शेड्यूल हे आपल्याकडं हवंच. ठीक आहे, शेड्यूल 100% होणार नाही, पण 90% तर होऊन जातं. त्यामुळे प्रत्येक कामाचं शेड्यूलसुद्धा ठेवा. तर अशा पद्धतीने मी करत असते. चला आता थांबू इथेच, कारण अजून आपल्याला खूप सगळ्या गोष्टी आवरायच्याही आहेत. हे माझी स्वच्छता इथंच झाली, इथून पुढे मी स्वच्छता आता बाकी काही गोष्टी करत नाही आहे. आपलं व्हिडिओचं काम आपण करू, एडिटिंगचं काम आपण करू, कारण दुसरेही आपल्याला काम आहेत, सो तेही आपल्याला करावं लागतं. सो थांबू इथेच आणि भेटत राहू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो ब्लॉग कसा झाला आहे तर नक्की मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And lots of love from नाईकांची सोनाली. छान अशी रेसिपी पण आपण घेऊन यायचंच आहे. सो तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या and see you in next blog. आणि तुम्हाला कोणत्या पद्धतीने व्हिडिओ बघायला आवडेल ना तर तेही तुम्ही मला नक्की सांगा. कुकिंग पण पार्ट मला आवडतो, सगळ्या गोष्टी मला आवडतात, म्हणून मी ह्या ब्लॉग असं नवीन चालू केलेला आहे.
सो चला थांबू इथेच. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या तोपर्यंत. भेटूच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.